पिरॅमिड पण फायदे अनेक. घरात, देवघरात कुठे आणि कसे ठेवावे ते आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये पहा. त्याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. प्रत्येक सेवेकरीजवळ हे पिरॅमिड असायलाच पाहिजे. हे पिरॅमिड खूप महत्त्वदायी असते. ह्याला अष्टकोनी पिरॅमिड बोलतात. ह्याला यात म्हणजे यात हर साईजमध्ये मिळून जातं, छोटी मोठी यापेक्षा मीडियम साईज सुद्धा मिळून जाते. तर कुठली साईज हवी आहे ते तुम्ही आणू शकता, कारण याचे प्रचंड फायदे असतात. याला अष्टकोनाला नियमावली फार नसते, म्हणून हे काम मात्र खूप करते, म्हणून याचे अष्टभुज पिरॅमिड असे म्हणतात. ह्या पिरॅमिडचे महत्त्व प्रचंड असते. जसे की तुमची मुलं अभ्यास करताना त्यांच्या लक्षात राहत नसेल तर त्यांच्या डोक्यावर ठेवून जर हे तुम्ही त्याला अभ्यासाला करायला लागलं रोज, तर बघा त्याच्या अभ्यासात किती प्रगती होते, त्याच्या स्मरणशक्तीमध्ये पण किती वाढ होते. तसेच हे छोटे पिरॅमिड तुम्ही जर श्रीयंत्रावर असेच ठेवले तर तुमच्या आर्थिक संपत्तीत वाढ कशा पद्धतीने होते, लक्ष्मी माता कशी प्रज्वलित होते, लक्ष्मीचा आशीर्वाद कसा मिळून जातोय हेही तुम्हाला कळून जाईल. जर तुम्ही फक्त अशा पद्धतीचे पिरॅमिड आणा आणि त्याचे फायदे पहा. तर आपला व्हिडिओ कुठेही न थांबवता संपूर्ण पहा.
हॅलो, नमस्कार. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. मग
मार्गातलेही आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गातलेही, कारण काही गोष्टीला बरेच महत्त्व असते. ते महत्त्व काय, कसे, कशा पद्धतीने, कोणत्या प्रकारे, कधी आणावे, कुठे ठेवावे, कशा स्वरूपात आणावे किंवा आणून काय नुसतं तसंच ठेवायचं का, अशा बरेचसेच प्रश्न तुमच्या मनात आता आले असतील. तर याचे निवारण पुढे व्हिडिओत केले जाणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करूया. मध्ये आधे कुठेही न थांबता संपूर्ण पहा. मी 4 वेळा का सांगते, कारण खूप महत्त्वाचे व्हिडिओ असतात काही, ते संपूर्ण लाभदायक असतात, ते तुमच्यासाठीच बनवलेले आहे, त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्या. आजच्या आपल्या व्हिडिओला चालू कर. तर पिरॅमिड कधी घरी आणावे? गुरुवारी आणलं काय हरकत नाही, कधीही आणलं तरी काय हरकत नाही, पण गुरुवारी का आणलं तर स्वामींचा वार असतो. एक आपल्या मनात राहतं की गुरुवार वार आपल्या स्वामींचा आहे आणि येणारी वस्तू स्वामी मार्गातलीच आहे, स्वामीमय आहे, स्वामींचा आशीर्वाद मिळेल, म्हणून फार फार तर काय करा, गुरुवारी आणा. आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा. हे स्वच्छ पाण्याने धुवायचं, स्वच्छ पुसून काढायचं, थोडंसं दूध ह्याच्यावर शिंपडायचं आणि पुसून काढायचं. दूध झाल्यानंतर श्री ह्याच्यावर 11 माळी स्वामी समर्थाची म्हणजे ह्याला टीका लावायचा, धूप दीप
पूजा करायची. स्वामी नंतर स्वामी स्तवन म्हणा, 11 माळा जप नंतर करा, म्हणजे धूप दीप झाल्यानंतर. आणि त्याच्यावर एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा फलश्रुती, एक वेळा पुरुषोक्त, एक वेळा फलश्रुती, वल्गा स्तोत्र म्हणा, ह्याच्यावर व्यंकटेश नामावली म्हणा, लक्ष्मी स्तोत्र म्हणा, गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करा, कमलात्मक मंत्र म्हणा, कुबेर मंत्र म्हणा. जेवढे मंत्र नित्यसेवेत आहेत ते जर तुम्ही 11-11 वेळा म्हटले तर संपूर्ण ह्याच्यात ते सेवा लागू राहतील. आणि ज्या गोष्टी पुढे सांगणार आहे त्याचा नियम सुद्धा ह्याच्यामध्ये मिळून जातील. जर आणलं की तुम्हाला कशा पद्धतीने ह्याच्यावर सेवा करायची हेही सांगितलं. आणि हे आता कुठे नेमकं ठेवायचं, तर हे फक्त देवावर म्हणजे देवघरावरच ठेवायचं, हे कुठेही ठेवायचं नाही. ही गोष्ट फक्त देवघरावर. मनशांती, मनाला शांती लाभण्यासाठी, मन कुठंतरी खचावलेलं आहे, मन सैरावैरा धावतं तेव्हा ह्या गोष्टी शांत होतात. जर तुमचे फार डोके दुखत असेल तर तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून देवघरातील हे जर तुम्ही 10 मिनिटं जर असे डोक्यावर ठेवले आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तर तुमचे डोके दुखायचे थांबेल. हा एक आयुर्वेदिक औषध आहे, तुम्हाला मी सांगते, रिझल्ट आहे, घेऊन बघा. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर तुम्ही 10 मिनिटं जर पोटा प्रकारे पोटावर ठेवून झोपला आणि 11 माळी जप होईपर्यंत असा ठेवला तर तुमची पोटदुखी सुद्धा थांबेल. तर तुम्ही म्हणाल हे काय शक्य आहे का? तर शक्य आहे. कोणाकोणाचं महत्व आहे. पहिली लोक हे नव्हते, परंतु गव्हाच्या राशीनं पिरॅमिडच करत होते, तेव्हा त्यांचा शुभकार्य होत होते. तेव्हा प्रत्येक गोष्टीला ते गव्हाने ती अशी उंचवटा करून ते पिरामिड तयार करत होते. पूर्वज लोक ह्या पद्धतीने करत होते. आता आपल्याला परमपूज्य गुरु माऊलींनी खूप साध्या सोप्या आयतं आणून दिले, फक्त आपण तिच्यावर सेवा करायची आणि त्या सेवेवर विश्वास ठेवायचा. कोणताही प्रश्न मनात आणायचा नाही. ज्या गोष्टी जर तुम्ही विना प्रश्नाच्या पॉझिटिव्ह थिंकिंग घ्या, तितकी पॉझिटिव्हिटी ह्यात उतरते आणि तितकं तुमच्या मनाला शांती लागते आणि तितका रिझल्ट 100% मिळतो. तर तुम्हाला महत्व ह्याचं कळालं असेल की खूप महत्वदायी ही मोठी गोष्ट आहे. आणि ते तुम्ही देवाऱ्यावर तुमचं देवघर असेल असं स्टार्टला देवाऱ्या ठेवायचं, जसं हे माझ्या देवघरात आहे ते. आता ह्याचं महत्व काय आहे हे सुद्धा आणल्यानंतर तशाच प्रकारे सेवा करायची. नुसतं आणून घरात ठेवायचं नाही, ह्याच्यावर स्वच्छ पाण्याने धुवायचं, थोडं दुधानं अभिषेक घालायचा, स्वच्छ पुसायचं, पंचोपचार पूजा करायची, स्वामी स्तवन, नवार्ण मंत्र, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप, एक वेळा वल्गा सुक्त, एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा स्त्री सुक्ती, फलश्रुती एकदा एकदा म्हणायची. तुम्हाला जेवढे मंत्र येतात ते म्हणा, नित्यसेवेतले सगळे मंत्र म्हणा, सगळे लागू राहतात. कारण ह्या सगळ्यासाठी आणायचं आहे. सुख दुःख, आयुर, आजार, वाईट प्रसंग, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी हे बाहेर काढण्यासाठी आहे, म्हणून सगळे मंत्राची गरज आहे. तर सगळे मंत्र ह्याच्यावर म्हटले गेले पाहिजे, तेव्हा हे सिद्ध करायचे. हे सिद्ध केल्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक आठही कोपऱ्यात ठेवून द्यायचे. खूप महत्व असतं ह्याचं. आणि ह्याचं काय किती महत्व आहे, जेव्हा तुम्ही ही वस्तू घरात तुमच्या वास्तूला ठेवशीला तेव्हा तुम्हाला ह्याचं प्राधान्य कळेल, तुमच्यात फरक लगेच जाणवतो, एक 8 दिवसात लक्षात येतं.
खिशाला परवडली पाहिजे, कारण एक बांधतानाच आपण खूप नाकी नऊ आलेलो असतो. कुठं 4 पैशाचं ऋण काढून किंवा कुठं साठवून साठवून ठेवलेलं असतं आपण जीवाला, म्हणजे की पुढं घर बांधून त्या ह्यानं बांधलेलं असतं आणि परत जर ती एखाद्यानं तोडायला सांगितलं तर आपल्याला जीवाला किती वाईट वाटतं ते. त्यामुळे आपण ती कुठलीही तोडफोड नाही करायची. साध्या सोप्या पर्याय आहेत. खिशातले 100 रुपये घालवा. जास्त जर तुम्हाला सांगितलं ना की नवरा बायकोंचे वाद होत असतील त्यांना जरा जास्त आणावे लागतील, ते एल आकाराचे असते ते आणा. एल आकाराचे आणले, एक ठेवलं त्या रूममध्ये तरी काय हरकत नाही. मुलगा सुद्धा ज्या अभ्यासाचीही असते त्याला सुद्धा एल आकाराचे व्हाईट 250 रुपयाला तेही आहे, ते त्याच्या रूममध्ये ठेवलं तरी प्रगती जाणवेल. फक्त आणून सेवा करा, आणून तसे ठेवू नका, सेवा करा आणि मगच ठेवा. मग कुठलेही आपल्याला वास्तूचे दोष लागणार नाही, कुठलेही वाईट साईट होणार नाही. जी वास्तू आहे ती वास्तू चांगलाच आशीर्वाद देणार. जी काही शुभ कार्य करो, कुठलेही कार्य करो, तुम्हाला यश 100 and 100% येणार. सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांनाच अनुसून सांगते की वास्तू तुमची कधी निगेटिव्हिटी बोलणार नाही, बोलू शकत नाही, कारण अशा पद्धतीचे पिरॅमिड खूप काम देतं, खूप कामादायी आहे आणि खरंच महत्त्वदायी आहे. फक्त आपण करत नाही, तर आणण्याचा प्रयत्न करत नाही. ज्यांना ज्यांना काय वाटतं केंद्रात गेलं की हे घ्या ते घ्या ते करा ते करा सांगताय. अरे तुम्ही घर बांधाय काढलं तर एका सिमेंटमध्ये घर होतं का? नुसत्या विटा आणून घर होतं का? कारण त्याला पण बरेच साहित्य आणताना फरशा आल्या स्टाईलच्या, प्लंबिंगचं आलं, याव आलं, त्याव आलं, अमुक आलं, तेव्हा ते पूर्ण घर होते, तेव्हा ते प्रत्येक रूमचं महत्त्व होते. तशा प्रकारेच आहे की प्रत्येक गोष्ट आणल्याशिवाय त्या गोष्टीला वेगवेगळं कार्य होणार नाही. तर ते काही गोष्टी काही लोक असे म्हणतात त्यांच्यासाठी हे आहे, बाकीच्यांच्यासाठी नाही. सांगण्याचा हेतू काय, प्रत्येक गोष्टीला प्राधान्य द्या, प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह थिंकिंगने घ्या आणि त्या आणा आणि त्याचा अनुभव घ्या. तुम्ही जर हे 8 कोपऱ्यातलं ठेवून झालं आणि तुम्हाला जर दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, तर त्या नवरा बायकोंच्यात सतत वाद होत असेल तर त्यांच्या खोलीतल्या एका 4 दिशेला हे अवश्य ठेवा, कारण त्यांच्या दोघात जर एकोपाला वाद होत असतील तो प्रमाणात होतो. त्याच प्रकारे जर आपला मुलगा अभ्यासाच्या बाबतीत खूपच कमतरता कमकुवत असेल तर तेही प्रकार बंद होईल. त्याच्या बेडच्या चारही कोपऱ्याला हे ठेवून द्या, बघा रिझल्ट. म्हणजे बरेचसेच रिझल्ट ह्याच्या मार्फत आहे. दिसाय खूप छोटं, खूप कोपऱ्याचं जवळून दाखवते मी तुम्हाला. पिरॅमिड म्हणजे काहींना माहीत नसतं आपल्या मार्गातील पिरॅमिड कसं असतंय, हे कानाकोपऱ्याचं महत्त्व असतं. पूर्वजापासून चाललेलं हे पिरॅमिड आहे. पूर्वज फक्त गव्हाच्या राशीने करत होते. आपण आता हे आपल्याला गुरुमाऊलींनी प्रत्येक वास्तू सिद्ध मंगल करून दिलेली आहे, परंतु ती आपणही सिद्ध करावी असं माझं मत आहे. तर ती सिद्ध केल्याशिवाय आपण जर वापरात नाही आणली तर बघा त्याचा फार जास्त रिझल्ट नाही मिळणार. परंतु जी आणलेली वस्तू जर आपण आपल्या सेवेने सिद्ध केली तर निश्चितच त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेल, प्राधान्य मिळेल आणि त्या सेवा तुमच्या ज्या काही घरात वाईट वाईट गोष्टी असतात त्या निघून जातील. आपला हेतू काय आहे, स्वामी सेवेने आपल्या घरातील वाईट मार्ग निघून गेला पाहिजे आणि त्या सेवेची आपल्याला प्रचिती आली पाहिजे, बस एवढंच. मग ह्या सेवेनं की खूप जणांना फरक आलेला आहे, तसे तुम्हालाही येणार. घरात तशा खूप बदल येतात, पॉझिटिव्ह येतात. वास्तू जर दोषी असेल तर खूप दोष लागतात आपल्याला, प्रचंड दोष लागतात. कोणतेही कार्य केलं ना आपल्याला अपयश येतच, कारण त्या वास्तूत आपण खातो, त्या वास्तूत राहतो, त्या वास्तूत निद्रा करतो, त्या वास्तूत सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे त्या वास्तूचे संपूर्ण वाईट दोष असतात ना ते संपूर्ण व्यक्तींना लागलेले असतात. बरं, इतकं नसतं की आपण एकदा बांधतानाच आपल्याला नाकी नऊ येतं, तर दुसरं कसं बांधायचं ते ती एक झालं, तर तोडफोड करायला सांगितली.
तर ती तोडफोड आपल्या केशाला परवडणारही पाहिजे. त्यामुळे थोडक्यात आपल्याला हे 200 ते 250 रुपयेमध्ये मिळून जातं. हे तुम्ही घरी आणा, वास्तूनुसार आपल्या देवघरामध्ये ठेवा आणि जे छोटे आहेत ते 8 आणा आणि 8 दिशेला ठेवून याची प्रचिती घ्या, अनुभव घ्या. प्रचंड लाभ आहेत. जेव्हा तुम्हाला अनुभव यायला लागतील तेव्हा तुम्ही मला कमेंटद्वारेही सांगा की याचे अनुभव खूप महत्त्वाचे आहेत. तर अशा स्वरूपात पिरॅमिडचे महत्त्व खूप मोलाचे असते, ते तुम्ही आणा. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.